गेल्या 3 महिन्यांत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची भेटी मोठ्या प्रमाणावर वाढल्या आहेत. जुलैमध्ये दोघं एका व्यासपीठावर दिसले आणि नंतरच्या काळात 3 महिन्यात तब्बल सहा भेटी झाल्या आहेत. काल राज ठाकरे त्यांच्या मातोश्रींसह उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी भेटीस गेले, तर गेल्या रविवारीही दोघांची भेट झाली होती. या पार्श्वभूमीवर यंदाची दिवाळी दोघे एकत्र साजरी करतील, अशी शक्यता वाढली आहे. या युतीमुळे मुंबईतील राजकीय समीकरणेही बदलू शकतात. विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरे ब्रँडला संकटाचा सामना करावा लागला. शिवसेनेत फूट पडल्यानं उद्धव ठाकरे पक्षाची मुंबईतील ताकद विभागली गेली, तर मनसेला राज्यभरात मोठा धक्का बसला. मुंबईत राज ठाकरे यांच्या पुत्र अमित ठाकरे यांचा पराभव मनसेसाठी मोठा हादरा ठरला. 1997 पासून शिवसेनेने मुंबई महापालिकेवरील सत्ता राखली आहे. मात्र आगामी काळात महायुतीला आव्हान देण्यासाठी उद्धव ठाकरे मनसेसोबत युती करणं गरजेचं आहे. 2024मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेने मुंबईत 10 जागा जिंकल्या, तर मनसेला भोपळाही फोडता आला नाही. मात्र मुंबईत मनसेला उर्वरित राज्यापेक्षा अधिक मतं मिळाली. मुंबईतील 227 प्रभागांपैकी 67 प्रभागांमध्ये मनसेच्या उमेदवारांनी विजयी उमेदवारांच्या मताधिक्यपेक्षा जास्त मतं मिळवली होती. यापैकी 39 प्रभागांमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आघाडीवर होते, तर 28 प्रभागांमध्ये महायुतीचे उमेदवार आघाडीवर होते. मनसेसोबत युती झाल्यास शिवसेना 39 जागांवर अधिक मजबूत होईल, तर महायुतीच्या 28 जागांवरही समीकरण बदलू शकतं. मराठी भाषिक मतदार असलेल्या वरळी, दादर, माहीम, विक्रोळी, मालाड या भागांमध्ये मनसेची ताकद जास्त आहे. विधानसभा निवडणुकीत या ताकदीची स्पष्ट झलक दिसली. उत्तर, मध्य आणि पूर्व उपनगरातील 8 प्रभागांमध्ये मनसे आघाडीवर होती, तर शहरातील 12 प्रभागांमध्ये मनसेचा चांगला प्रभाव आहे. उद्धव ठाकरे मनसेसोबत युती करून मराठी मतांचं विभाजन टाळून महायुतीसमोर मोठं आव्हान उभं करू इच्छित आहेत आणि त्यामुळेच ठाकरे बंधूंच्या भेटीगाठी वाढल्या आहेत.